नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रशांत आवटे, प्रतिनिधी, NanoVita international private limited, Pune. माझा मोबाईल नंबर शहाऐंशी पंचवीस अठ्ठ्याण्णव झिरो एक अठ्ठ्याऐंशी. मी भीमराव लहाने, महाकाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना यांच्या शेतामध्ये आलो होतो. यांचा एक एक एकरचा प्लॉट होता सरकीचा. याच्यावर मावा, तुडतुडे, thrips, आळी आणि पांढरी माशी याचा प्रादुर्भाव होता. आपण बघू शकता, याच्यावर आपण एक महिन्यापूर्वी डेमो घेतला होता जी डी आर एकशे अठ्ठ्याऐंशीचा. तर आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया की याच्यावर बघू शकता आपण, आजही ते पूर्णपणे मेलेले आहेत. मावा पूर्ण क्लिअर हे झालेला आहे, डेड झालेला आहे. तर आपण शेतकऱ्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया त्यांचं काय.
माझं नाव भीमराव ज्ञानोबा लहाने. एक महिन्यापूर्वी सरांनी मला जी डी आर एकशे अठ्ठ्याऐंशीचा डेमो दिला होता. तो माझ्या शेतात खूप चांगला अनुभव आला मला आणि रिझल्ट एकदम चांगला आला. त्यामुळे आता मी फवारणीसाठी G D R G D R एकशे अठ्ठ्याऐंशीचं औषध आणलंय. काल फवारणी केली, आता राहिलेलं शेत आज फवारायचंय आणि रिझल्ट खूप चांगला आहे.
तर आपण बघू शकता यांचा प्लॉट आपल्या जी डी आर एकशे अठ्ठ्याऐंशी फवारलेल्या प्लॉटमध्ये पूर्णपणे त्याच्यावर हिरवेगारपणा आणि एकदम चांगला रिझल्ट आलेला आहे शेतकऱ्यांना. तर आपण NanoVita कंपनीच्या अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता नव्याण्णव तेवीस छत्तीस एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी. धन्यवाद.